नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? चला आता मी आलेली आहे किचनमध्ये. नमस्कार सगळ्यांना, खूप खूप मनापासून. कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आता शाळेहून आलं की माझं काम वेगळंच काम चालतं बघा. मी काहीतरीच हातात काम घेऊन बसते. आणि हे बघा, आज मी दोन पॉट घेऊन बसले शाळेहून आल्यानंतर. जेवण वगैरे आणखीन नाही झालं, आता करायचं आहे नंतर. एकदा मध्यंतरी 11 साडेअकराला होतं ना आमचं जेवण, म्हणजे नाश्ता. तर चला मग आता मी ह्याला छिद्र करून घेते. आणि छिद्र करणं खूपच आवश्यक असतं ना आता झाडं लावायचं म्हणजे. छिद्र केल्यानंतर पाणी त्याच्यातून निघून जातं, वेस्ट पाणी, आणि झाडं वगैरे सडत नाहीत आतल्या आत, त्याच्या मुळा वगैरे झाडाच्या. तर करून घेते आणि केल्यानंतर मग आपण जाऊ गार्डनमध्ये. गार्डनला जायच्या अगोदर छिद्र केल्यानंतर मी तुम्हाला शाळेतलं एक म्हणजे असं म्हणजे कुंभारला आम्ही बोलवलं होतं शाळेत, एक मुलांना डेमो देण्यासाठी, सांगण्यासाठी की असे उद्योग कसे केले जातात, तर ते दाखवण्यासाठी. तर कुंभार छान छान मटके कसा बनवत आहे हे पुढे तुम्ही पहा आता व्हिडिओमध्ये. तर मुलांना, आजच्या मुलांना हे सर्व कुठं पाहायला मिळतं? सगळं काळ बदललेला आहे ना. गावातसुद्धा असे लोक असं उद्योग करत नाहीत. तर हे पहा किती छानसा एक मटका त्यांनी रेडी केलेला आहे. चाक नेहमी फिरत असतं. ह्याची टेक्निक किती वेगळी आहे बघा. हे टेक्निकच ह्याची माहिती देण्यासाठीच यांना बोलवलेलं होतं. किती छान, आणि हाताचा सराव पाहिजे, प्रॅक्टिस पाहिजे, आणि हे उद्योग, ही कला पाहिजे आपल्याकडे, तेव्हाच येतं. नंतर मुलांना पण सांगितलं की हे असं असं करायचं, तर मुलांनी सगळं तोडूनच टाकलं. ते आलंच नाही त्यांना हातात असं उचलून अलगद घेण्याचं काम. तर पहा कसं घेत आहे ते. आता पहा तुम्ही कसं काढतात ते एकदम व्यवस्थित. खूप नाजुकीनं हे काम करावं लागतं. तर शाळेच्या मुलांना थोडं अशी उद्योगाची माहिती मिळावं ह्या उद्देशानं असं एक कार्यक्रम ठेवलेला होता. ते पहा चाक कसं चालत आहे. आणि माती जी लागते ना, खूप सुंदर, खूप मुलायम अशी माती असती, ह्याची वेगळी माती असती. खूप चाळणी करून घेतात ते माती, आणि अशा तशा ओबडधाबड मातीचं ते करता येत नाही. आता पहा किती छान तरीकेनं त्याने किती नाजूकपणानं काम करतात पहा. थोडंही हिच्यामध्ये आपण काही हायगाई करता येत नाही. हे पहा किती छान मटकं तयार झालेलं आहे पहा. असे खूप काही भांडी त्यांनी करून ठेवलेले आहेत. हे पहा लहान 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 आणि गुल्लकसुद्धा केलेले आहेत त्यांनी, दिवे केलेले आहेत, ग्लास केलेले आहेत, मोठे मोठेसुद्धा पॉट केलेले आहेत, मोठे सुरया वगैरे केलेले आहेत, असं करून दाखवलेले आहेत. आता हे पहा दिवे कसं छानसं आता दिवा तयार करतात पहा.
तर असे उद्योग आता सध्या ना बंद पडत आहेत. तरी पण सरकार खूप प्रोत्साहन देत आहे की बंद असे करू नये उद्योग, त्यांना लोन वगैरे देऊन प्रोत्साहन देण्याचं काम सरकारचं चालूच आहे. तर तरी आता लोकांना असं करावं वाटत नाही ना, सगळ्या लोकांना आता शिक्षण घेऊन पुढे जावं, असेच आपण का असे धंदे करत बसावं असं वाटतं. हे आहेत मीनू मॅडम, तुम्ही पाहता प्रत्येक व्हिडिओमध्ये असतात माझ्या शाळेच्या. आता मुलं करत आहेत, तर पहा मुलं कसं तोडूनच टाकतात, एक एक मुलांना करताही येत नाही, शिकवलं तरी ते म्हणजे हयगय करतात, म्हणजे खूप लक्ष देऊन करावं लागतं. तर चला मी आता आलेली आहे गार्डनमध्ये.
शाळेत.
आल्या आल्या त्या दोन पॉटला छिद्र करून घेतले. आता तिच्यामध्ये लावायचं आहे मला हे दोन झाडं मी आणले होते बघा, इतके छान हे झाडं होते टवटवीत. आणि एका झाडाला पहा तिकडच्या काय झालं काय माहिती नाही, थोडंसं थोडं थोडं म्हणजे वाळत चाललेलं आहे. आणि दुसरं जे झाड आहे ते एकदम छान आहे. आता दोन पॉट मी घेतले, त्याच्यामध्ये वेस्ट मटेरियल म्हणजे भाजी वगैरे तोडून ठेवलेलं मी असंच जमा करून ठेवते. ते आम्ही कधीच बाहेर इकडं तिकडं टाकत नाही, एका ठिकाणी जमा करतो. आणि जेव्हा आपल्याला पॉट वगैरे बनवायचं असतं त्यात अगोदर असे वेस्ट मटेरियल घालायचं. आणि मग मातीची तर मला गरज नाही, माती तर आहे. हे मी चहापत्तीसुद्धा ठेवली होती, चहाची पत्ती, त्याच्यानं पण झाडं खूप छान येतात आणि पौष्टिक असं खात मिळतं झाडांना. आणि ते थोडं थोडं टाकून घेते. आता प्रत्येक झाडांना चहापत्ती टाकायची आहे, माझं काम पेंडिंग राहिलेलं आहे, दररोज थोडं थोडं करत राहते. पहा म्हणलं आता बसूनच करावं, आता हे काम थोडं जास्तच वेळ लागणार आहे. तर वेस्ट मटेरियल तर मी अगोदर भरून घेतलेलीच आहे. आता हे झाडं जे आणलेले आहेत खूप छान जास्वंदीचे झाडं आहेत, एकाचं येल्लो कलर आहे आणि एकाचं पिंक कलर आहे. इतकं छान दिसतं ना उगवल्यानंतर. पण एका झाडाला काय झालं माहिती नाही, वातावरण इथलं सूट झालं की नाही, थोडं थोडं वाळत चाललेलं आहे. म्हणून मी म्हटलं दुसऱ्या पॉटमध्ये त्याला ट्रान्सफर करावं, मग येईल बहुतेक छानसं. तर खूप हे वाटतं ना, आता झाडं आपल्याकडे वाळली तर मग खूप वाईट वाटतं, वाळू नये झाडं, खूप ताजी ताजी दिसली पाहिजेत ना. तर त्याचा अगोदर मी प्लॅस्टिक काढून घेते, माती तर आहेच त्याला, आणि तसंच अलगद ते झाड मी त्याच्यामध्ये पॉटमध्ये ठेवते. पॉट पण आणलेले होते मी खूपच दिवसापासून. तर असं ना काम करत राहिलं ना आपलं खूप छान वाटतं आणि आपला टाइमपास पण होतो आणि एक काहीतरी आपल्या हातानं चांगलं काम होत असतं. म्हणजे झाडं लावणं, त्याला पाणी घालणं, निगा राखणं, इतकं आनंद देणारं काम असतं ना. त्याला दररोज एक एक नवीन पत्ता येते, त्याला वेगळंच फूल येतं आणि वेगळंच काहीतरी निर्माण होत असतं ना, प्रकृतीचे निर्माण तिच्यामध्ये सुरू झालेलं असती प्रक्रिया, आणि ते इतकं छान वाटतं ना पाहायला, खूपच छान वाटतं. अगर आपण लावलोच नाही तर ते येईल कुठून आपल्याला, ते नवीन नवीन पालवी त्याला फुटेल कुठून, म्हणून लावणं खूप आवश्यक असतं. तर चला एका पॉटमध्ये तर मी घातलेलीच आहे, आता दुसऱ्या पण पॉटमध्ये ते आणखीन एक जास्वंदीचं घालते. आणि आजचा माझा हा एवढाच टास्क आहे. दररोज मी एक एक तास जरी काम केलं ना गार्डनमध्ये खूप आहे. नंतर पण दुसरे कामं खूप राहतात, पण आपण निगा ठेवतो म्हणून हे एवढं सगळं व्यवस्थित असतं. आता मी माती थोडीशी त्याच्यावरी इथलीच घालते, खूप माती आहे, इकडची तिकडचीही घेऊन घातलं ना तरी चालतं. तर अजून पॉट मला खूप रेडी करायचे आहेत, ठेवलेली आहे घरी. जसं जसं वेळ मिळेल तसं तसं पॉट मी रेडी करत राहीन. मित्रमैत्रिणींनो, अजून मला खूप छान गार्डन करायचे आहे. अजून खूप नवीन नवीन प्रकाराचे झाडं फुलाचे वगैरे लावायचे आहेत आणि फुलाचे तर लावायचेच आहेत, अजून मला फळांचे आणि भाजीचे मला जास्त इथं लावायचे आहेत. आता भाजी उद्याच्या टास्कमध्ये मी तुम्हाला सांगते आता काय काय करणार आहे. अजून टमाटर लागलेले आहेत, रोपं आहेत, मिरचीचे रोपं आहेत, ते काढून दुसरीकडे लावायचं आहे. उद्याचं टास्क बहुतेक ते राहणार आहे. तर कामात इतकं छान वाटतं ना, वेळ कसा जातो तेही कळत नाही आणि सुंदर सुंदर काम आपल्या हातून होत असतं. हे पहा फूल किती छान लागलेलं आहे आणि त्याला पण मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. तर हे लावायचं काम आता माझं आजचं झालेलं आहे. तर ठेवून देते मी हे दोन्ही पॉटला तिकडे आणि थोडीशी माती वगैरे घालते. फुलं एकदम चांगलं, म्हणजे जास्ती खाली खाली ठेवायचं नाही, वरीपर्यंत त्याला माती आणून घालायचं. खाली तर मी जे वेस्ट भाजीपालाचं कचरा जे असतो ते घातलेला आहे, म्हणजे कचरासुद्धा वेस्ट जात नाही. पहा झाडाला आणि फळा
अरे झाड.
झाड त्या दिवशी आणलेले होते ना,
हा हा.
ते एक तर वाळालेच.
ते लावावं लागतं.
का बरं वाळाले की माय म्हणून
ते कारेवर काढून मग लावल्यानं चांगले येतात.
दुसऱ्यात घालावं काय की म्हणून घालाले. झालं जेवण ते?
काकू आत्ताच जेवले, कपडे धुवायचं आहे.
जेवलं आत्ता जेवलं.
हम्म.
भाऊ गेले तर.
गेली ती नाही सकाळीच. ते जांबाची फांटी इकडं बांधले येते का म्हणते.
कोणतं
सकाळी.
कोणतं?
त्या शेजारच्या ताई आहेत. तर चला मग व्हिडिओला मी इथं समाप्त करते.
इकडं करायचं.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
करा म्हणले असं हलून हलून करायचं.
अशीच आपली साथ राहू द्या.